बारामतीच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट, दोन्ही पवारांना बारामतीत पाडणार, शिंदेंच्या शिवतारेंनी थेट अजित पवारांनाही दिलं चॅलेंज. नमस्कार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय वातावरण चांगलंच तापायला लागलं आहे. बारामतीत विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना जवळपास निश्चित झाला आहे. परंतु या लढाईत आता अपक्ष म्हणून उतरणार असे जाहीर विधान शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी केलं आहे. त्यामुळे बारामती तिरंगी लढत होणार काय असा सवालही आता या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. विजय शिवतारे म्हणाले, बारामती लोकसभा मतदारसंघ हा कुणाचा सातबारा नाही. या ठिकाणी आज तागायत पवार विरुद्ध पवार असं चित्र दाखवलं जात आहे. पवारांच्या विरोधात 5,80,000 मतदान जवळपास आहे. आता जी लढाई दाखवली जात आहे ती फक्त 5 ते 6 लाखामध्ये दिसत आहे. पवारांना विरोध करणारे मोठ्या प्रमाणात या लोकसभा मतदारसंघात सध्या आहेत. ajit pawar यांनी आपला अपमान केला आहे. 5 ते 6 पक्ष एकत्रित करून कटकारस्थान केलं आहे. अशा पद्धतीनं ajit pawar पुरंदरच्या जनतेशी वागले आहेत. मग त्यांना आपण मतदान करायचं तरी कसं, असे अनेक प्रश्न लोक मला विचारत आहेत. सध्या अजित पवारांना मतदान करण्याच्या मानसिकतेत अजूनही बरेच लोक नाहीत. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना आहे. यातच ajit pawar सांगतायत की शरद पवारांच्या जाचाला कंटाळून आम्ही महायुतीत आलो आहे, परंतु अजित पवारांना मतदान करण्याच्या मानसिकतेत जनता नाही, असेही ते म्हणाले. दोन पवारांच्या विरोधात लढाई जरी असली तर या लढाईत विजय शिवतारे उतरणार म्हणजे उतरणार, असे शिवतारे यांनी सांगितले आहे. 50 वर्षे ज्या प्रस्थापित लोकांना आमचा छळ केला आहे त्यांना निवडून देण्याची लोकांची मानसिकता नाही. त्यामुळे महायुतीत काय निर्णय होईल ते मला माहीत नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात लढण्याचं धाडस मी करणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे, नरेंद्र मोदी विचारमंच उभा करणार, असेही त्यांनी सांगितले आहे. नव्हे ते जाहीरच केले आहे. ajit pawar यांचा बदला घेण्याची वेळ आली आहे या मानसिकतेतून विजय शिवतारे यांनी दंड थोपटले आहेत. एका कार्यक्रमात बोलताना शिवतारे यांनी बारामतीच्या पवारांवर तोफ डागली. सासवडमधील पालखी तळावर ajit pawar यांनी केलेला अपमान केवळ विजय शिवतारेंचा नसून तो संपूर्ण पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा असल्याचं शिवतारे यांनी जाहीरपणे म्हटलं आहे. तसेच ajit pawar त्या अपमानासाठी इथं येऊन माफी मागणार काय असा प्रश्नही शिवतारे यांनी उपस्थित केला आहे. अशातच येणाऱ्या लोकसभेत दोन पवार विरुद्ध विजय शिवतारे अशी लढाई होणार का हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे.
ajit pawar हे ज्या प्रकारे पुरंदरच्या जनतेशी वागले आहेत ते पाहता आम्ही त्यांना मतदान कसे करणार? mahayuti असो की काही असो, त्यामुळे ajit pawar यांना मतदान न करण्याच्या मानसिकतेत अनेक लोक आहेत. ajit pawar यांनी नालायकपणाचा कळस गाठला होता, पण नियती त्यांना धडा शिकवेल. बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होईल हे मला माहिती नाही, पण मी बारामतीतून अपक्ष उभा राहणार आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या गाड्या फिरत आहेत, पण दुसऱ्या बाजूचा विचारच होत नाही. ही पोकळी भरून काढण्याचे काम मी करणार आहे, असंही विजय शिवतारे यांनी नमूद केलं आहे. त्यामुळं बारामती निवडणुकीत मोठा ट्विस्ट आलेला आहे. विजय शिवतारे यांनी बारामतीतून निवडणूक लढवल्यास काय होईल, आपल्याला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. एक लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.